आम्ही डोर टू डोर जातो, लोकांचा आशीर्वाद आहे, या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद आहे. लोक समोरूनच सांगतात की बहुजन विकास आघाडी यावेळेला निवडून येणार. कामं आम्ही केलेली आहेत. या विभागामध्ये काम करत असताना मनवेलपाडा विभाग असू दे, फुलपाडा विभाग असू दे, आणि या विभागात मला लागून एक सात जो प्रभाग आहे त्याच्यात मी उभा राहिलेलो आहे. या 7 प्रभागामध्ये बरीपैकी आम्ही कामं केली आहेत. पाण्याचा विषय आहे, गटाराचा विषय आहे, तलाव सुशोभीकरण आहे, आरोग्य आहे. आरोग्यावरती आरोग्य आपण समाजगृह आरोग्य केंद्र केलेले आहे. आरोग्य केंद्राला आमदार फंडातून आपण केलेले आहे. तलाव हे पण आमदार फंडातून आपण केलेले आहे. पाण्याची व्यवस्था जी होती, आज तुम्ही बघता की प्रशासकीय राजवट 5.5 वर्ष प्रशासकीय राजवट होती आणि 5.5 वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये जे अधिकारी बसले आहेत, हे भ्रष्ट अधिकारी आहेत त्या ठिकाणी. आणि सरकार कोणाचं तर भाजपचं सरकार आहे या ठिकाणी. आज 5.5 वर्षामध्ये बघा, पाणी वितरण त्यांना करताना आज आपल्या आमदारांनी आयतं पाणी दारात आणून दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा 90पासून आप्पा काम करतात त्या ठिकाणी, आज या ठिकाणी फक्त फुलपाडा डॅम हे एक आपल्याकडे होतं, ते विरार शहराला पूर्ण पाणी जात होतं. नंतर आप्पाने 6 MLD पाणी आपला उसगाव धरणाचं इथे आणलं. नंतर सूर्या 1, 2, 3 असे 430 MLD पाणी आपल्याकडे आलं. आल्यानंतर प्रशासकीय राजवटीमध्ये 5.5 वर्ष लोकांचा छळ केला. ते पाणी नियोजन न करता लोकांचा नीट सोडलं नाही. कधी रात्री जायचं, कधी दिवसा जायचं, कधी एक दिवस आड, कधी 2 दिवस आड, अशा पद्धतीने लोकांचा एक छळ केलेला आहे. पाणी हा प्रश्न फार मोठा लोकांचा आहे. आणि खरोखर मी सांगतो या ठिकाणी की ज्यावेळेला बळीराम जाधव आपले खासदार होते, त्याच्या स्कीममध्ये 32 टाकीची योजना आपली आलेलीच होती. त्याच्यामध्ये 20-22 टाक्या झाल्या, त्यात काही चालू होत्या, काही चालू व्हायच्या आहेत. पण त्या टाक्यासुद्धा झाल्यानंतर मी स्वतः स्थायी समिती सभापती होतो, त्यावेळेला आम्ही एक ठराव घेतलेला की त्या टाक्या आहेत, त्या टाक्याच्या खाली अंडरग्राऊंड एक टाकी करायची आपण. तर ती अंडरग्राऊंड टाकी असली तर त्या टाकीमध्ये पाणी साठवलं जाणार आणि त्या ते मोटरने चढवलं जाणार. कारण डायरेक्टली टाकीत जायला 6 ते 7 तास पाणी लागायचं. पण त्या अंडरग्राऊंड टाकीमुळे काय होणार, उद्या पंपाने सोडलं तर 2 तासात टाकी भरणार आणि परत खाली स्टोरेज होणार आहे. म्हणजे लोकांना जे आपण 2-3 दिवस आड पाणी देत असतो, तर एक दिवस आड किंवा रोजचं पाणी आपण देऊ शकू त्या ठिकाणी. आता फुलपाडा विभाग आणि मनवेलपाडा विभाग एक 2-3 आम्ही पाण्याच्या टाक्यासुद्धा घेतलेल्या आहेत. काही RSC जागा महापालिकेला हँडवर्क झालेला नाही. तिकडे जशा जशा जागा असतील तिकडे आरोग्य केंद्र किंवा गार्डन्स किंवा महिलांसाठी, महिला बालकल्याणासाठी त्या आपण केलेलंच आहे या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे, प्रथम महिला महापौर होता त्यावेळेला महिलांसाठी पहिलं प्राधान्य म्हणजे महिला बालकल्याण समितीमध्ये बऱ्याचशा योजना वहिनींनी त्यावेळेला, म्हणजे कुठल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कुठल्या योजना नव्हत्या त्या महापालिकेत आपल्या ह्या योजना.
त्यावेळेला महिला बालकल्याण समितीमध्ये ज्या योजना आपण आणल्या तर महाराष्ट्रात कुठल्याच महापालिकेमध्ये नव्हत्या. अपंगापासून, विधवापासून, मुलांपर्यंत, म्हणजे यंग म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत ज्या ज्या योजना आणता आल्या त्या त्या योजना आपल्या महापालिकेत आणल्या. आता तुम्ही बघता लाडकी बहीण इलेक्शनच्या काळात 3000 रुपये आले, 14 जानेवारी पूर्वी 3000 रुपये आले. हा सुजय चौधरींनी व्हॉट्सअप केलेला आहे, आचारसंहितेचा भंग केलेला आहे हा एक प्रकारचा. म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे पाठवायचे आणि मतं मिळवायची, हे धंदे यांचे या लोकांचे. आज बहुजन विकास आघाडीमध्ये जेव्हा होते तेव्हा कामं कोणी करून घेतली? हे आप्पांनी कामं केली ना, तेव्हा ते नगरसेवक झाले ना. आणि आज बहुजन विकास आघाडी दुसऱ्या ठिकाणी गद्दारी करून गेलेले लोक लोकांकडे काय मांडतात प्रश्न, ते काय मांडणार, कुठली कामं केली? म्हणजे आमच्याकडे राहूनच त्यांनी कामं केली ना. म्हणजे रस्ते, गटर, पाणी या गोष्टी तुम्ही आता तो मॅनिफेस्टो टाकलेला काहीतरी त्यांचा आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळं आम्ही हे केलं ते केलं, पण हे कुठल्या वेळेला केलं? बहुजन विकास आघाडीमध्ये असताना केलेलं आहे त्या लोकांनी. तेच लोकांना कळालेलं आहे. लोक त्यांना 16 तारखेला त्यांना काय आहे ते त्यांना 16 तारखेला माहिती पडेल. या फुलपाडा विभाग असू दे, मनवेलपाडा विभागामध्ये असू दे, लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सिद्धेश ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील आणि आमच्या महिला महापौर प्रवीणाताई वहिनी यांनी जी कामं केलेली आहेत इथे ही लोकांना माहिती आहे. ज्यावेळेला आम्ही लोकांच्या दारात जातो आशीर्वाद देतात लोक, आशीर्वाद देतात लोक. मी तर काल एका ठिकाणी फिरलो, तिथे 10-12 ठिकाणी मला आरत्या केल्या. म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स काय ते बघा. या ठिकाणी महिला स्वतः खाली उतरून आरत्या करतात त्या ठिकाणी, म्हणजे हे प्रेम कोणाचं आहे? आप्पांनी दिलेलं, आप्पाने जसं ठेवलेलं कुटुंबाप्रमाणे प्रेम, हे प्रेम लोकांवर ते आप्पांनी ठेवलेलं. आप्पांनी समाजकारण करताना राजकारण कधी केलं नाही. लोक बोलतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण आप्पांचं 100% समाजकारण असतं या ठिकाणी. लोक बोलतात 80% समाजकारण आणि 20%, 20% तरी कशाला राजकारण ठेवता तुम्ही या ठिकाणी? तर गोष्ट आहे की आपण महापालिका स्थापन झाल्यानंतर युवा आमदार सिद्धेश ठाकूरांनी ज्या जुन्या चाळी आहेत, जुने बिल्डिंग आहेत, तर प्लॅनिंग केलेली की तिकडे कसा कुठला योजना आपण आणू शकतो त्या ठिकाणी. आज तुम्ही बघता 5.5 वर्ष त्यांचं प्रशासकीय राजवट आहे, लोकांना छळलेलं आहे या लोकांनी. C1 C2च्या नोटीस देऊन, ठीक आहे काही बिल्डिंग जुन्या झाल्या त्यांना तुम्ही नोटीस द्या ना, पण काहीकांचं काही नसताना त्यांना लोकांना मुद्दामून घाबरवण्यासाठी हे सरकार आल्यानंतर ह्या लोकांनी फुकटचं त्या ठिकाणी लोकांमध्ये वेगळं काहीतरी राजकारण करून लोकांना घाबरायचं काम केलं.
आज 41 बिल्डिंग बघता तुम्ही या ठिकाणी काय झालं ते. आप्पांच्या वेळेत कधी लोक असा रस्त्यावर नव्हता आलेला आणि 41 बिल्डिंगची लोक रस्त्यावर आणली, बिचाऱ्यांना घर नाही मिळत आता. हे त्यांना आशीर्वाद लागणार आहेत, हे आशीर्वाद लागणार आहेत का त्यांना? त्यांना हा शाप लागेल, शाप लोकांचा. या 41 बिल्डिंगमधले लोक अजूनही बेघर आहेत बिचारे. म्हणजे या पद्धतीने करत असताना हे राजकारण, आज तुम्ही बोलता हे राजकारण समाजकारण करतात, ते काहीही समाजकारण आहे, शून्य समाजकारण आहे लोकांचं आणि 100% राजकारण आणि शून्य समाजकारण अशा पद्धतीने हे काम करतात. 4 वार्डचा एक प्रभाग आहे, अ, ब, क, ड. ह्याच्यामध्ये या मशीनमध्ये असं सगळं दिलेलं आहे, त्यासाठी सगळ्याची चिन्ह आहेत. मग त्या ठिकाणी समजा अ मध्ये सिटी आहे तर सिटी समोर तुम्ही बटन दाबलं 1, दुसरं बटन दाबलं सिटी समोर 2, तिसरं बटन दाबलं सिटी समोर 3 आणि चौथं बटन दाबलं की असा आवाज येणार, म्हणजे पूर्ण मतदान झालं या ठिकाणी. पण 2 मशीन असणार, एका मशीनवरती 2 सिटी समोर 2 बटणं दाबायची, दुसऱ्या मशीनवरती 2 सिटी समोर 2 बटणं दाबायची. अशा पद्धतीने जर नागरिकांनी मतदान केलं तर ते मतदान पूर्ण होते. नागरिकांनी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि बहुजन विकास आघाडीला भरघोस मतांनी आपल्याला सिटी समोर बटन दाबून विजयी करायचा आहे.